दरमहा किमान सात हजार पाचशे रुपये सेवानिवृत्ती वेतन आणि त्यावरील महागाई भत्ता मिळावा, वंचितांना योजनेत समाविष्ट करून त्यांना किमान पाच हजार रुपये सेवानिवृत्ती वेतन मिळावे, तसेच कुटुंबाला मोफत वैद्यकीय सुविधा मिळाव्यात आदी मागण्यांच्या पूर्ततेसाठी आज शुक्रवारी चंद्रपूर शहरातील महाप्रबंधक दूरसंचार कार्यालयाजवळ ईपीएस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समितीने धरणे आंदोलन केले. या आंदोलनात शहरातील सेवानिवृत्त झालेले पेन्शनधारक उपस्थित होते.
आमच्या सर्व कर्मचारीला सात हजार पाचशे मिनिमम पेन्शन आणि त्यावर महाग भत्ता मिळाला पाहिजे. त्याच्या पती पत्नीला निःशुल्क मेडिकल सुविधा मिळाली पाहिजे. आणि जे सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे त्याच्यानंतर वास्तविक पगारावर उच्चतम पेन्शन म्हणजे हायर पेन्शन मिळाला पाहिजे. हा आदेश दिल्यानंतर सुद्धा अजूनपर्यंत कर्मचाऱ्याला उच्चतम पेन्शन मिळून राहिलेले नाही आहे. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि वेळोवेळी त्यांनी दोन दोन तीन तीन महिने आणि आता आता एकतीस मेपर्यंत त्यांनी मुदतवाढ दिलेली आहे. आज सतरा लाखाच्या जवळपास पेन्शनचे फार्म, हायर पेन्शनचे फार्म हे E P O office, commissioner office Delhi या ठिकाणी गेलेले आहेत, परंतु अजूनपर्यंत त्याची विल्हेवाट लावल्या गेलेली नाही आहेत. कर्मचाऱ्यासोबत ही एक प्रकारचे अन्याय करणारी गोष्ट आहे आणि न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही हे आंदोलन करून आलो आहे. पंतप्रधान स्वतःला जे एक प्रकारचं जे आपल्या विकसनशील राष्ट्र म्हणून आणि सर्वांचा विकास करतो असं सांगतात, परंतु आमच्या कामगाराचा विकास नाही झाला, आमच्या कामगाराला पेन्शन नाही मिळालं. तेव्हा आमची प्रथमला विनंती आहे की त्यांनी आम्हाला त्वरित पेन्शन लागू करण्यात यावं, हीच आमच्या संघटनेच्या वतीनं त्यांना मागणी आहे.
सरकार आश्वासित करत आहे आम्हाला की तुमची पेन्शन वाढून जाईल, तुमचं काम होऊन जाईल, असं आश्वासन मिळत आहे, पण प्रत्यक्षात मात्र वाढत नाही आहे. आज हे अल्प पेन्शनधारक आहे, यांना एक हजारापासून तर चार हजारापर्यंत पेन्शन मिळतं आहे. या चार हजारामध्ये त्यांचा गुजारा करणं फार कठीण झालं आहे, मरणप्राप्त जीवन झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये पेन्शन वाढवणं ही आज काळाची गरज आहे. मग एवढं भरीव आश्वासन देऊनसुद्धा पेन्शन सरकार का वाढत नाही, का वाढवत नाही याचा विचार करणं सर्वांनी गरज आहे. आणि जर पेन्शन वाढली नाही तर मग याच्यावर आपण सर्वसामान्य जनता जे आज देशामध्ये जवळपास सत्तर लाख पेन्शनधारक आहे, ह्या पेन्शनधारक हे सुद्धा देशाचे मतदातेसुद्धा आहे. मग कोणत्या याला निवडून द्यायचं, काय करायचं याच्याबद्दल सुद्धा त्यांनी प्रत्येक वैयक्तिकरित्या जे आहे त्याचा विचार करणं फार गरजेचं आहे. तरी मी भारत सरकार यांना विनंती करतो की आमच्या अल्प पेन्शनधारकाची पेन्शन जे आहे ते त्वरित वाढवावी आणि आमच्या मागण्या ज्या आहे ते कमीत कमी साडेसात हजार रुपये पेन्शन मासिक आणि त्यावर महागाई भत्ता वाढ वाढणारा वेळोवेळी वाढणारा महागाई भत्ता आणि फॅमिलीच्या लोकांना जे आहे वैद्यकीय सुविधा, एवढीच फक्त मागणी आहे.